घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला आणि शिवचरित्राशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. नमस्कार, मी आर जे ऋषी शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi H D. चर्चा तर होणारच मध्ये तुमचं स्वागत. या कार्यक्रमाचे प्रस्तुतकर्ता hotel Vitthal Kamat in association with Vaishali caterers and decorators, go powered by Yog Pranvidya centre आणि नालंदा इंग्लिश मीडियम स्कूल. चला तर मग आता आपण आलेलो आहोत चर्चा तर होणारचा चमू घेऊन घुमरी पिंपरी या छोट्याशा गावात. बघूयात त्या गावातील जनतेच्या मनात कुठला आमदार दडलाय. चला आपण घुमरी पिंपरीच्या या ठिकाणी नागरिकांशी संवाद साधूयात. काय नाव आहे?
विठ्ठल अनभुले.
विठ्ठल अनभुले पाटील, मला सांगा आता कर्जत जामखेडची इलेक्शनची निवडणूक आहे, कोण पाहिजे तुम्हाला आमदार म्हणून, कोण हवाय आणि दोन्हीपैकी आमदारांनी कुठला विकास केला आणि विकास केलाय तर काय विकास आहे?
अर्थात भूमिपुत्र आणि आम्हाला राम शिंदे साहेब हे आमदार म्हणून आवडतील. राम शिंदे साहेबांकडे जे विकासाचं जे विजन आहे ते समोरच्या आमदारांकडे नाहीये. एम I D C असू द्या, जलयुक्त शिवारची योजना असू द्या, जे गावोगावी ज्यांनी आपले सबस्टेशन उभारलेत, प्रत्येक गा- कर्जत जामखेड तालुक्यात असं एकही गाव नाही की त्या गावामध्ये त्यांनी रस्ता दिला नाही. असे प्रत्येक गावामध्ये रस्ता दिला आहे. पाण्याची सुविधा असू द्या, आरोग्याची सुविधा असू द्या, शिक्षण, आता लाडक्या बहिणीला पण महायुती सरकारने अं, पंधराशे रुपये चालू केलेत. म्हणजे जे विकासाचे विजन आहे ते फक्त राम शिंदे साहेबांकडे आहे.
राम शिंदेकडेच विकासाचं विजन आहे.
आहेत. ते आता दहा रुपयाची कंपास, पंधरा रुपयाचे पॅड, तीस रुपयाची बाटली वाटतात, टी शर्ट वाटतात. पण त्यांनी जर खरा विकास केला असता तर त्यांना आज या लहान मुलांच्या द्वारे विक- अं, असा प्रचार करायची वेळ नसते आली जी दहा रुपयाची कंपास देत आहेत. आज त्यांनी त्यांच्या जर स्वतःच्या मुलाला जर ती दहा रुपयाची कंपास दिली तर त्यांचं पोरगं ती त्यांच्या तोंडावर फेकून हवी कंपास. आपण आपल्या मुलांसाठी जे साहित्य आहे ते देण्यास आपण सक्षम होत ना. तुम्ही आम्हाला काही नव्हताय की तुम्ही दहा रुपयाची कंपास देऊ शकत नाही तुमच्या मुलाला, म्हणजे तुम्ही आम्हाला इथल्या भूमिपत्राला तुम्ही हिनवतायत. मध्यंतरी त्यांनी बोर्ड लावले, भूछत्र येतं, कुत्र्याचे छत्र येतात, म्हणजे इथल्या यांचा अपमान करायचा. ज्यांच्या जीवावर तुम्ही निवडून आले त्यांचा तुम्ही अपमान करताय, मग कशासाठी तुम्ही बाहेरचं पाहिजे? आणि आता सगळ्यांनी ठरवलंय, रामकृष्ण हरी आपला रामभाऊ लय भारी.
रामकृष्ण हरी आपला रामभाऊ लई भारी. बघूयात राम शिंदे भारी पडतायत का तुतारी वाजते?
काय सगळं त्यांनी काम केलं होतं आणि यांनी वरच ही केलं ना, वाटलं केलंय फक्त यांनी.
कुणी वाटोळ केलंय?
रोहित पवारनी.
काय वाटोळ केलंय?
हा.
काय केलंय वाटोळ? काय केलं? तुम्ही म्हणता ना रोहित पवारांनी वाटोळ केलं, काय वाटोळ केलं?
ऐका, पंधरा दिवस मी जा, जागून नाही देत मला लोक, तुमचे लोक आहेत ना, जागून नाही देत.
कुठले लोक? आमचे कुठले लोक जागू देत?
हा? हा, नाही तर सांगतो ना मग, रोहित पवारचे माणसं आहेत ना, ते जागून देत नाही मला.
जागून देत नाहीत. कशामुळे जागून देत नाहीत?
हा, दहशत आहे त्यांची.
रोहित पवारांच्या लोकांची दहशत आहे.
हा मग.
ते तुम्हाला जागून देत नाहीत.
हा मग जो प- प- ज्या निवडणूक चालू झाली ना त्यापासून चा- चालू आहे माझं.
म्हणजे तुम्हाला त्रास देतात का?
हा, त्रास मग हाणामारी करते तर. आणि
कुणी कुणी हाणामारी केली? हाणामारी कुणी केली?
हा?
अनभुले पाटील, कुणाला मतदान?
यंदा भूमिपुत्रच.
भूमिपुत्र. मा आधी कुणाला केलं तुम्ही मतदान?
भूमिपुत्रच.
भूमिपुत्रालाच. कशामुळे?
त्यांचं विकासाचं ब- खूप मोठं व्हिजन आहे. आता हा पहा समोरचा रस्ता, हा बेलगाव ते घुमरी, हा त्यांनीच दिलेला आहे. आणि या खोळेगोठा ते गो- कोंबळी हा आठ कोटी रुपयाचा रस्ता त्यांनी मंजूर केला होता, पण हा आमच्या गावाच्या अंतर्गत राजकारणामुळे तो झाला नाही. आणि असे अ, जलयुक्त जलयु जलजीवन योजनेचे अडीच कोटी रुपयाचा क- निधी हा रोहित पवारांनी अडवलाय. आमच्या गावच्या पिण्याच्या साठी अ, अ, सीना धरणावरून पाईपलाईन यार होत्या, तो पण रोहित पवारांनी अडवलाय. आमच्या गावामध्ये आता काही लोकांना पिण्याचं पाणी बाहेरून आणावं लागतंय, ते सगळं रोहित पवारांनी अडवलेलं काम आहे. त्यामुळे त्यांना यावेळेस मतदान नाही करायचं.
निश्चितच. कुणाला मतदान?
राम शिंदे फक्त.
राम शिंदे कशासाठी?
कामाचं त्यांनी केलेला तर कामाचा जोर आणि सदर-
राम शिंदेची पाच कामं सांगा. राम शिंदे नाव घेताय तुम्ही, नाव राम शिंदेची पाच कामं सांगा. काम नंबर एक.
बेल बेलगाव घुमरी रस्ता.
काम नंबर दोन.
अं, मिरजगाव बेलगाव रस्ता.
काम नंबर तीन.
खुळेज गोठा हे घुमरी ते कुंबळी रस्ता.
काम नंबर चार.
आणि सबस्टेशन.
काम नंबर पाच.
ज जलयुक्तचे भरपूर काम केलेले आहेत आमचे राम शिंदे.
राम शिंदेची पाच कामं सांगितलीत, अजून काय सांगा?
अजून काय नाही, ते मा- सामान्य जनतेला सुद्धा माझी इच्छा आहे की त्यांनी राम शिंदेला मतदान करून भरघोस मताने विजय करावा.
राहुल जाधव.
राहुल जाधव, कोणाला तुझं मतदान?
आमच्या राम शिंदे साहेबांना.
राम शिंदे साहेबांना कशासाठी?
त्यांनी आमच्या गावातले भरपूर कामं केले आहेत.
कामं केलेत?
हो.
त्याच्यामुळे तुझं मतदान
राम शिंदे साहेबांना फक्त.
कि- किती वेळ आहे तुझी मतदानाची?
पहिलीच वेळ आहे.
आणि पहिलंच मतदान कुणाला?
फक्त राम शिंदे साहेबांना.
फक्त राम शिंदे साहेबांना.
महादेव किसन गाडे.
मोठ्याने बोला की.
महादेव किसन गाडे.
नाश्ता नव्हता काय केला आज?
केलता ना.
बरं. कुणाला मतदान?
मतदान करू ना.
कुणाला पण?
करू बीजेपीला.
बीजेपीला. बीजेपीला कशासाठी?
काय बरेच काम केलेले आहेत त्यांनी.
बरेच काम केलेत. कुठले कुठले केलेत?
भरपूर काम केलेत विहिरीचे ते अं, आपले लाडकी बहीण.
हम्म. तुमचं मतदान कुणाला?
विकासाला.
विकासाला. विकास दिसतोय कुठं?
आहे ना, मोदी मोदी साहेबांच्या रूपात विकास.
मोदी साहेबांच्या रूपात विकास. मध्ये मत म्हणजे तुमचं मतदान कोणाला खाली?
एकनाथ शिंदे साहेबाला, राम शिंदे साहेबाला, त्यांनी दिलेल्या माणसाला.
त्यांनी दिलेल्या माणसाला म्हणजे राम शिंदेला. इकडे इकडे काय नाव आहे बाबा?
अनिल अनभुले.
अनभुले पाटील, कुणाला मतदान?
राम शिंदे, बीजेपीला.
बीजेपीला कशासाठी बघा?
गणेश नामदेव जाधव.
गणेश, कुणाला करणार मतदान?
आमदार राम शिंदे.
राम शिंदेला कशासाठी?
त्यांचे काम चांगले आहेत.
कुठे गेलता तू आता?
आता खत भरायला.
खत बघायला.
हा.
राम शिंदेचे कुठले चांगले काम आहेत? तू म्हणला ना राम शिंदे.
चांगले क- रस्त्याचे काम केले त्यांनी, आम्हाला सबस्टेशन दिलेलं आहे.
सबस्टेशन दिले.
हो.
अजून काय काम आहे राम शिंदेचं?
रामचंद्र सभा मंडप दिलेले आहे, रस्ते दिलेले आहेत, भरपूर काम आहे त्यांचे.
हा. शरद पवारांच्या नाता पुढे राम शिंदेची जादू चालन का? काम चलते का?
हो, चालणार ना, चालणार.
हा,
काम जे व्यवस्थित असल्यावर चालणारच ना त्यांचं.
चालणार शंभर टक्के.
हो हो.
येईन का राम शिंदे निवडून येईन का?
हो, येणार शंभर टक्के.
काय नाव आहे?
गौरव अनभुले.
अनभुले. कुणाला करणार मतदान?
अं, राम शिंदे.
राम शिंदेला कशासाठी?
काम आहे इथं.
काम आहे तर काय काम आहे सांग बरं, दोन दोनच सांग.
जलसंधारणाचे काम आहेत त्यांचे, पाणी आणलंय त्यांनी कुकडीचं.
अजून एक काम.
अजून सरकार त्यांचं चांगलं चालतंय, लाडक्या बहिणीच्या योजनेत पैसे देतात.
पैसे येतात. कितीला आहे तू शाळेत?
मी पंधरावी.
पंधरावीला. फर्स्ट सेमिस्टरचे दिले पेपर?
हो.
कस काय गेले पेपर?
चांगले गेले.
पॅनल पडणार नाही ना? बॅकलॉगला राहतील काय?
नाही नाही.
नाही राहणार. तसा राम शिंदे येईन का निवडून? कुठला पॅनल येईन, राम शिंदे का रोहित पवार?
राम शिंदे.
राम शिंदे. तुला जसं आता माहिती, तू अभ्यास केलाय, तू अं, परीक्षेत पास होणार फर्स्ट सेमिस्टरला, तसं तुला वाटतं का राम शिंदे निवडून येतील फिक्स?
अं, राम शिंदे सांगता येत नाही, पण टाईट होईल यावेळेस.
टाईट होईल.
हा.
काय नाव आहे बाळा?
किरण किरण अनभुले.
कुणाला तुझं मतदान कुणाला?
बीजेपीला.
बीजेपीला कशासाठी?
चांगल्या कामासाठी.
चांगल्या कामासाठी. कुठले चांगले काम आहेत बीजेपीचे जरा सांग मला.
सर्व काही म्हणजे मुलांसाठी रोजगार, अजून पाणी सोय केली शेतकऱ्यांसाठी, अजून शेती शेतीसाठी उपलब्ध सुविधा, एवढी सारी.
हम्म. हम्म. हम्म.
दादासाहेब सदाशिव अनभुले.
अनभुले पाटील किती वय?
वय पंचावन्न.
पंचावन्न. लय निवडणुका बघितल्या वाटतं. किती निवडणुका बघितल्या?
आता पार बबनराव पासून आतापर्यंत जवळजवळ जेवढे आमदार झाले तेवढ्या बरोबर मी काय आमच्या जनता दलाचा पहिल्यापासून माणूस होतो.
हा ना.
हा.
मग आता तुमचं मतदान कोणाला?
भाजपलाच होणार आणि दुसरं कुणाला होणार?
भाजपलाच. भाजपला कशासाठी?
भाजप सारखा विकासाचा पक्षच नाही ना, राष्ट्रीय पक्ष आहे पुन्हा तो.
काही लोक म्हणतात भाजपनी महागाई वाढवली, त्याच्यावर काय सांगाल?
लोकांना तेच कळाना ना, महागाई कुणी वाढली आणि कुणी काय केली. सत्तर टक्के दर आहे ना आमचं सीना अंबालिका कारखान्याचा सगळा ऊस सत्तर टक्के आमच्या सीना धरणावर आहे, त्यांनी भरवलं.
हम्म. कुणी भरलं?
आम राम शिंदे साहेबांनी.
राम शिंदे साहेबांनी.
हा, कुकडी कॅनल मधून. आता आतापर्यंत पाणी कवाच येत नव्हतं ओव्हरफुलचं, त्यांनी पूर्व शंभर टक्के सांडून पाणी पाडलं.
तुम हा. बाबा तुम्हाला कोण पाहिजे आमदार?
आम्हाला मोदी विचाराचा माणूस राष्ट्रीय पक्षाचा आमदार पाहिजे.
मोदी विचाराचा माणूस. मोदी कशासाठी लागतोय?
मोदी अं, जगात एक नंबरचा अं, राजकीय पुढारी असून त्यांचं वजन आहे आणि त्यांनी जी एस टी लागू केली, ही एक देशासाठी एक फायदा केला आहे. आणि लय तोंडात आलं ना तर जरा.
नाही नाही, तसंच राहू दे, तुम्ही भिवू नका,
हा, राहू दे, राहू दे.
हा
तुम्हाला जातोय काय माहिती.
हा, तुम्ही बोला.
बोलायला काय तर अं, त्यांनी अं, आपला विकास दर वाढ वाढवला आहे आणि जनतेची अं, निस्वार्थपणाने सेवा करते.
हा हा.
काय नाव आहे बाबा?
ज्ञानदेव लक्ष्मण अनभुले.
अनभुले पाटील. किती वय?
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर. जरा जुनच खोड दिसतंय. मला सांगा, आता तुम्ही किती निवडणुका बघितल्या आतापर्यंत?
लय.
लय बघितल्या. मग तुम्हाला त्यापैकी आता कोण आमदार म्हणून पाहिजे, कुठल्या पक्षाचा पाहिजे?
भाजपचाच पाहिजे.
भाजपचा कशासाठी?
चला, काम केले त्यांनी पहिले काही.
काही जुने लोक म्हणतात आम्हाला पंजा पाहिजे होता, तसं तुम्हाला पंजा नाही का लागत? पंजा बघितला की लोक द्यायचे मतदान, तसं नको का पंजा?
आम्हाला नाही लागत. पहिलं होतं पंचाचं, पण आता काय राहिलं ते.
आता काय नाही राहिलं का?
पहिलं होतं.
बुडला का पंजा?
आता जवळजवळ बुडीतच आला आहे.
बुडत आला पंजा. मग तुमचं मतदान कोणाला? कर्जत जामखेडचं मतदान भाजपला
भाजपला. हम्म.
म्हणत होते, बोला.
हा, तर आमच्या स्थानिक राज राजकारणाच्या किंवा हिशोबाने बोल सांगत होत की आमच्या गावची लोकसंख्या आहे दोन हजार आणि मतदान आहे चौदाशे चौदा.
हम्म. हम्म.
तर अं, रु- आमचे पाच वर्ष जे आमदार होते ना रोहित साहेब पवार यांनी जलजीवनचं उद्घाटन केलं आणि जलजीवनचं उद्घाटन करून त्यांच्याच कार्यकर्त्यांनी बंद पाडलं आणि पाच वर्षात आम्ही खूप पाठपुरावा केला, पण रोहित पवारांनी ते- त्याचं काही उद्घाटन केलं नाही.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे रोहित पवारांनी ना निवड पाण्यात सुद्धा अं, पाप केलं असं आमचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, पंतप्रधान सडक योजनेत अं, घुमरी ते कोंबली रस्ता बसला, पण आमदारांनी त्याच्यावर कधी भाष्य केलं नाही आणि ती तो निधी माघारी गेला.
हम्म. हम्म.
अशा अं, अनेक निधी जवळजवळ पाच कोटीच्या आमच्या मागे गेल्यात. आणि कशासाठी लागतो तो आमदार आम्हाला? आता माझं स्पष्ट असं म्हणणं आहे की राष्ट्रीय पक्ष जे दोन आहेत, काँग्रेस आणि भाजप, या राष्ट्रीय पक्षालाच मतदान दिलं पाहिजे. ही बारके छोटे मोठे पक्ष आहेत, ही निवड अं, देश बुडवायला, राज्य बुडवायला निघालेली आहेत.
मनसे पक्ष कसा कसा वाटतो तुम्हाला? राज ठाकरेचा पक्ष, राज ठाकरेच्या पक्षाबद्दल बोला. अमित ठाकरे उभा आहे.
अहो, मी राष्ट्रीय पक्षाबद्दल बोलतोय, तुम्ही स्थानिक पक्षाबद्दल बोलता.
नाही, स्थानिक पक्षाबद्दल आता तुम्हाला वाटतं का राज ठाकरेंचा पक्ष देश बुडवू शकतो, महाराष्ट्र बुडवू शकतो?
अहो, मी स्थानिक पक्षावर माझा विश्वास नाही, राष्ट्रीय पक्षावर विश्वास आहे.
निश्चितच आपण बघितलं की राष्ट्रीय पक्ष या ठिकाणी सर्वसामान्यांची कामं करतात, विकास कामं करतात आणि त्यामुळे आम्हाला राष्ट्रीय पक्षाचा या ठिकाणी आमदार हवाय, अधिकृत आमदार हवाय, म्हणून त्यांनी पहिली पसंती आमदार राम शिंदेंना दिलेली आहे. ओके, बघूयात आपल्याशी संवाद साधण्यासाठी कोण आहे.
धन्यवाद.
काय नाव आहे?
प्रमोद अनभुले, घुमरी.
अनभुले पाटील, तुमचं मतदान कोणाला?
रोहित दादाला.
रोहित दादाला कशासाठी?
विकासाच्या काम, विकास होतो यामुळे.
रोहित दादांची तुमच्या गावातील पाच कामे सांगा.
स्मशानभूमी आहे, परत याचं सिमेंट रस्ता केला आहे, स्मशानभूमी आहे,
मोठ्याने बोला. हम्म, दोन कामं, दोनच कामं. अजून तीन कामं सांगा रोहित दादांची.
बंधारे,
मगाशी तर ते लोक म्हणले की बंधारे राम शिंदेने बांधले.
नाही नाही, दादांनी बांधले.
दादानी बांधले.
हा, कार्य.
बरं, अजून कोणी बांध आज आ- तीन काही चार कामं झालेली इथले, अजून एक काम सांगा.
अजून रस्ते केलेत, मुरमीकरण.
मुरमीकरण. तुम्ही म्हणायचं ना रोहित दादांना ह्यो रस्ता लय खराब झालाय म्हणायचं, कुंबळी ते काय म्हणते ती हा?
केले ना, त्याचं लेटर दिलंय गडकरी साहेबाकडे.
गडकरी साहेबाकडे.
हम्म.
बघ, रोहित दादांकडे विकासाचं काय व्हिजन आहे?
व्हिजनच आहे विकासाचं सर्व.
हा,
विकासाचं व्हिजनच आहे.
व्हिजन आहे.
हम्म.
काय व्हिजन? व्हिजन तर सांगा. तुमच्या कर्जत जामखेडची बारामती झाली नाही असं विरोधक म्हणतात, ते विरोधकांना तुम्ही कशा पद्धतीने टोला लगावाल?
कसं आहे विकास, कसं आहे आता सगळा म्हणजे मुलांचा असेल, आरोग्य शिबिर असेल, लाईटची समस्या असेल, सगळं केलंच ना त्यांनी.
हा.
असं नाही म्हणता येणार नाही ना असं.
कु- कुठलं केलं म्हणले? लाईट,
लाईट, सबस्टेशन आणलं.
<laughs> कार्यकर्ते तर म्हणतात ते सबस्टेशन राम शिंदेने आणलं.
कोणी काय आणलं पण उपयोगीच झालं ना आता गावाला.
गावाला उपयोगी झालंय. बघ, चला चला. बघ मामा, तुमचं मतदान कोणाला?
आमचं मतदान बीजेपीला.
बीजेपीला कशासाठी?
मोदी.
मोदी. आणि तुम्ही दोघं तर लय कट्टर मित्र आहेत जणू.
मित्र असले म्हणून काय, त्यांचे विचार वेगळे, माझे विचार वेगळे.
हा? विचार वेगळे का?
हा, मग आम्ही हिंदुत्ववादी, ती हिंदुत्ववादी नाही असं म्हणायचं आपण.
हिंदुत्ववादी नाही.
हा.
निश्चितच या ठिकाणी दोन मित्रांमध्ये मध्ये देखील आपल्याला विसंगती पाहायला मिळते.